नमस्कार, मी शुभांगी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण सोप्या पद्धतीने खमंग ढोकळा कसा करायचा तो पाहणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. यासाठी आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1.5 वाटी बेसन टाकायचं आहे. 1 चमचा मीठ टाकायचा आहे. मी ते 1 चमचा मीठ घेतलेला आहे. 2 चमचे साखर घेतलेले आहे. पाऊण वाटी मी दही घेतलेला आहे. 1 मिरची घेतलेली आहे, तिखट आहे मिरची. चिमूटभर हळद घ्यायची आहे, हळद जास्त टाकायची नाहीये. आणि 1.5 वाटीसाठी आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे, पाणी जास्त टाकायचं नाहीये. 1 वाटी बरोबर आहे पाणी. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिश्रण आपलं मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे. आता आपण या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे ढोकळा आपल्या घशात अडकल्यासारखा होणार नाही, त्यासाठी तेल टाकायचा असतो. आणि मी 1 पॅकेट इनो घेतलेला आहे. आपण याच्यामध्ये इनो टाकणार आहोत. कुकरच्या डब्याला आधीच तेल लावून ठेवलेलं आहे आणि टोपामध्ये पाणी घेऊन तेही उकळत ठेवलेलं आहे. इनो टाकल्यानंतर आपल्याला प्रोसेस फास्टमध्ये करायची आहे. आपलं मिश्रण हलकं झालेलं आहे, एकसारखं फेटून घ्यायचं आहे. छान असं आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण कुकरच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
मिश्रण आपलं सगळं ओतून झालेलं आहे. आता आपण हे गरम करत ठेवलेल्या टोपामध्ये हे ठेवायचं आहे. छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला. डब्बा ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 20 मिनटं ठेवायचं आहे बारीक गॅसवरती. 20 मिनटं झालेली आहेत. आता आपला ढोकळा झाला आहे की नाही आपण चेक करून घेऊया. त्यासाठी मी सुरी घेतलेली आहे. सुरीमध्ये टाकून बघायचं आहे. मिश्रण आपलं सुरीला चिकटत नाही म्हणजे ढोकळा आपला पूर्णपणे तयार आहे. हे पहा. आता आपण 5 मिनटं याला थंड होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपल्याला साईडच्या काडा सोडून घ्यायच्या आहेत. एक डिश घ्यायची आहे. छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. हा पहा, ढोकळा पण छान असा स्पॉन्जी झालेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. मी याला चौकोनीच कापून घेते. तुम्हाला पाहिजे त्या आकाराने कापून घ्यायचं आहे. हे पहा, किती सुंदर फुगलेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे आपला ढोकळा. तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा, आता आपण याच्यावरती फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आहे. 1 चमचा मोहरी. तेल आपलं छान असं गरम होऊन द्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. मी 1 चमचा मोहरी घेतलेली आहे. मिरची टाकायची आहे त्याच्यामध्ये. 1 मिरची घेतलेली आहे. 7-8 पानं मी कढीपत्त्याची घेतलेली आहे स्वच्छ धुवून, ती टाकायची आहे त्याच्यामध्ये. 2 चमचे साखर टाकायची आपल्याला. चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला पाऊण कप तरी याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. अर्धा कप टाकलेला आहे, थोडंसं आणखीन टाकायचं आहे. आता आपल्याला ही फोडणी चांगली अशी उकळून घ्यायची आहे. मिक्स करायचं आहे. छान असे आपले फोडणीला उकळी आलेले आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण फोडणी आपली खाली उतरून घेऊया गॅसवरून. फोडणी आपली छान अशी तयार झालेली आहे. कट करून घेतलेला ढोकळा घ्यायचा आहे. आता त्याच्यावरती थोडं थोडं करून ओतून घ्यायचं आहे. फोडणी आपल्याला पाण्याचीच करायची आहे. तेलाची केल्यानंतर ते अशी घशामध्ये अडकल्यासारखे होतं आपल्याला, त्याच्यामुळे शक्यतो पाणीच टाकायचं आहे फोडणीमध्ये. कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरून. सोप्या पद्धतीने आपला खमंग ढोकळा तयार झालेला आहे. कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा ढोकळा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.